नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, तुमच्यामध्ये अशा बहिणी आहेत का की तुम्हाला अजूनपर्यंत फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही, मार्च महिन्याचा पण हप्ता आलेला नाही आणि एप्रिलचा पण हप्ता आलेला नाही? तर अशा काही बहिणी आहेत का? तर कृपया करून तुम्ही कमेंट करा. तर तुम्ही म्हणाल का कमेंट करायला सांगतात सारखे? तर तुम्ही कमेंट केली की तो डेटा, ती माहिती सरकारला पोचते. हा डेटा सरकारपर्यंत जातो आणि सरकारला मग सरकार त्यावर ॲक्शन घेतं की अजूनपर्यंत या बहिणी अजून बाकी आहेत की त्यांना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे हप्ते आलेले नाहीत. तर त्यासाठी आम्ही तुम्हाला सांगत असतो की तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला का, मार्च महिन्याचा आला का, एप्रिलचा आला का, कमेंट करा. कारण की जर त्यामध्ये काही अडचणी असेल तर सरकार लगेच त्या अडचणी निवारण करून तुम्हाला लगेच सर्व हप्ते पाठवतील. म्हणून आम्ही सांगत असतो की सर्वांनी कमेंट करत.